अतिवृष्टीग्रस्तांना मदतीसाठी जिल्हा प्रशासनाचे आवाहन. मागील काही दिवसापासून झालेल्या सततच्या अतिवृष्टीमुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. याच पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने सामाजिक संस्था, कारखाने, आस्थापना व तसेच नागरिकांना मदतीचे आवाहन जिल्हा अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले आहे. प्रशासनाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार ज्या व्यक्तींना धान्य, औषधे, कपडे अथवा अन्य जीवनावश्यक वस्तूंच्या स्वरूपात मदत करायची आहे, त्यांनी खालील दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधावा. 0217 2990140, 8369981799, 9850890933. मदतीचे वितरण अधिकृत व सुयोग्य पद्धतीने करण्यासाठी ही मदत जिल्हा प्रशासनामार्फत करण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी नम्र आवाहन केले आहे की नागरिकांनी शक्य तितका मोठ्या प्रमाणात पुढे येऊन या आपत्तीग्रस्तांना मदतीचा हात द्यावा, जेणेकरून या संकटात सापडलेल्या कुटुंबांना आधार मिळू शकेल.
खानापूर येथे आज महापूर आले असून मोठ्या प्रमाणात पाणी आले भीमा नदीला. आज सर्व शेतामध्ये सगळीकडे पाणी आले आणि नदीकाठी शेतकऱ्यांची सगळे लाईट पोल आणि शेतकऱ्यांची पाईप, मोटर, बोर्ड सगळे पाण्यात वाहून गेले असून आणि खानापूर गावाला सुद्धा पाण्याची वेढा घातली असून ही दृश्य बघा भीमा नदीची.
ये दे 2 मिनट बैठे పెద్ద होतो है मोबाईल में.